श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आज मी व्हिडिओ घेऊन आले आहे घरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठीचे उपाय. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न, नेहमी हसरं वाट राहावं. त्यासाठी काय करता येईल बरं? तर छोट्या छोट्या असे काही उपाय आहे जेणेकरून ते उपाय वापरल्यानंतर आपल्या घरात प्रसन्नता, शांतता आणि एक प्रसन्न वातावरण राहील. असा हा उपाय मी घेऊन आलेली आहे. चला तर मैत्रिणींनो बघूया कुठला आहे हा उपाय. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वातावरण हे प्रसन्न राहणार आहे, घरामधात घरामध्ये शांततेचं वातावरण राहणार आहे. तर महिन्यातून एक वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. मैत्रिणींनो, महिन्यातून एक वेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वातावरण हे खूप प्रसन्न, आनंददायी राहणार आहे. हा उपाय जास्त खर्चिकही नाही आहे आणि जास्त काहीही तुम्हाला यामध्ये पैसे खर्च किंवा वेळ खर्च करायचा नाही आहे. हा उपाय कोणीही करू शकता, पुरुष महिला कोणीही करू शकता. याला जास्त खर्चही नाही आहे, मोजून तुम्हाला दोन ते चार रुपये खर्च येईल हा उपाय करायला. हा उपाय कराल तर तुमच्या घरामधलं वातावरण अतिशय सुंदर, छान आणि एकदम प्रसन्न राहणार आहे. घरातील निगेटिव्हिटी ही निघून जाणार आहे आणि पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये राहणार आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर चला बघूया मग काय उपाय आहे मैत्रिणींनो. महिन्यातून एक वेळेस तुम्हाला बाजारामध्ये जो कापूर मिळतो तो कापूर आणायचा आहे. कापूर जर चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा जर तुम्ही वापरला तर सगळ्यात बेस्ट राहील. कापूर पाण्यामध्ये टाकून तुम्हाला उकळून घ्यायचा आहे. एक तुम्ही साधारणतः दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कापूर तुम्हाला दोन चार गोळ्या कापसाच्या कापराच्या टाकायच्या आहेत आणि ते चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि हे पाणी हे पा हे पाणी जेव्हा तुम्ही फरशी पुसाल किंवा तुमचं दुकान असेल, शॉप असेल किंवा कुठली एखादी ऑफिस असेल तर ऑफिसची जागा, दुकानाची जागा, घरातली जागा, म्हणजे फरशी पुसायला पाणी घ्याल त्या पाण्यामध्ये हे ग्लास, दोन ग्लास पाणी जे तुम्ही कराल, कापूर उकळलेलं, ते त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे व ह्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. फरशी पुसल्यानंतर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल व पैसा येण्याचा मार्ग मोकळा होईल. हे तुम्ही ऑफिसमध्ये केलं तर सर्वोत्तम आहे, घरी केलं तर तुमच्या घरातही याचा खूप छान पद्धतीनं फायदा होतो. आणि तुमच्या शॉपमध्येही केलं असेल, एखाद्याचं कपड्यांचं शॉप असेल, ज्वेलरीचं शॉप असेल किंवा कुठलंही शॉप असेल तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप प्रगती झालेली दिसून येईल. आणि ऑफिसमध्येही तुम्हाला नक्कीच निगेटिव्ह एनर्जी दूर होऊन ऑफिसमध्येही प्रसन्नता आणि सक्सेस मिळालेलं पाहायला मिळेल.
तर तुम्हाला याचबरोबर मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनियमाने दिवा लावावा. मग मुख्य दरवाजाच्या डावीकडे म्हटल्यानंतर आपण घराच्या बाजूला किंवा शॉपच्या बाजूलाही डाव्या साईडला संध्याकाळच्या टायमिंगला दिवा लावायचा आहे. अशाने काय होईल, लक्ष्मी मातेचा यायचा टाईम घरी हा संध्याकाळचा असतो, तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही जर दिवा लावला तर एकदम घराचं वातावरण हे प्रसन्न राहणार आहे आणि लक्ष्मी यायच्या टायमिंगला घरात दरवाजासमोर दिवा राह राहिल्यामुळे एक प्रकाशमय तुमचा दरवाजा होणार आहे. त्यामुळे घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. नित्यनियमाने तुम्हाला मैत्रिणींनो घराच्या डाव्या बाजूला दिवा लावायचा आहे. घरामध्ये ग बंद घड्याळ ठेवू नका. बंद असेल तर ते लगेच दुरुस्त करून घ्या. घरामध्ये तुळस असायलाच हवी. जर तुमच्या घरी तुळस नसेल तर
बाजारामध्ये दहा किंवा वीस रुपयांना तुळशीचं रोप मिळतं, ते तुम्ही घरी आणून लावू शकता. स्वयंपाक करताना तोंड हे दक्षिण दिशेला नसावे. तुमच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकघरामध्ये किचन वाटा जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता ते दक्षिणेकडे तोंड तुमचं नसावं. घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप, दीप, अगरबत्ती लावावी. अशाने तुमचं घरामध्ये वातावरण हे प्रसन्न राहील आणि सदैव लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरातील लादी पुसताना हळद, गोमूत्र याचा वापर करावा. जेव्हा तुम्ही रोज किंवा एका दिवसाआड लादी पुसत असाल घरातील किंवा शॉपही असेल तरी चालेल, त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे चिमूटभर आणि थोडंसं गोमूत्र मिक्स करून या पाण्याने तुम्हाला लादी पुसायची आहे. असे केल्याने देखील घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, पश्चिमेला पाय व पूर्वेकडे डोके असे करून झोपावे. आपल्याला उत्तरेला डोकं अजिबात करायचं नाही. आपण तुम्ही दक्षिणेला डोके आणि उत्तरेला पाय करूनही झोपू शकता. असे केल्यानेही धनलाभ होतो. त्याचबरोबर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.